सुडाच्या कल्पनेने डोकं कसं छिन्न भिन्न झालं आहे. बस, जे मला कमवायचं होतं ते मी कमावलंय. त्याच बापूराव पाटलाला दारूचं व्यसन मी लावलंय आणि त्या वैजंता कोलाटणीच्या नादाला लावलाय. वाडा मळा पैसा नाही जर हरामखोराचा निलावात काढला तर मी बी रघुनाथ इनामदार नाही. <laughs> आता हा दारू पेणार, घरात जाणार, बायका पोरांना त्रास देणार, घरातील पैसे घेऊन येणार, एवढंच काय पण वाडा जमीन सुद्धा ऐकणार. <laughs> अरे बंड केलं त्या नाना पाटलानं. सत्ता गाजवली असेल तर इंदिरा गांधीना, आणि त्याच मध्ये काळा पैसा कमवला असेल तर आमच्या सारख्या गाव गुंडानं. आताशी काडी टाकली, आता ती आग कशी भडकती ती बघा. याला म्हणतात डोकं.
थोडा
कवर दुकान का उघडायचं?
सकाळ सकाळ दुकान उघडू चाल बरं.
कालची उधारी सुद्धा नाही राहिली अजून. उदबत्ती आहे का?
बापूराव, अरे घरात आहेस का नाही?
हा
नव सकाळपासून फुलच आहे म्हणते.
काजीची फुलं आता काय मुंग्या सुद्धा अंगात येईना.
बरं, सांगितलेल्या कामाचं काय केलं?
चला फक्त काम केलं.
वैजंताला विसरू नकोस.
नाही नाही, तिचा जीव माझ्यावर आहे बहादरावर.
अरे थोड्या दिवसात बंगला बांधून दे त्या बाईला.
आज देतो काय पाहिजे ते.
अरे त्या गरीब कलावंतांनी जगायचं कसं आपण असं म्हणतो.
चाल
घ्यायची का थोडी थोडी?
थोडीच घेऊ आता.
थोडीच घ्यायची. दागिना आणलेच का?
तुला काय करायचंय? बोरमाळ आणले, चल.
आणली ना? त्या दिवशीच 15 रुपये आज सगळे पैसे नील करून टाकणार.
हा,
कोण ए तुला पैसे द्यायचं नाही, मी देतो बहादर.
पण माल हा नाहीतर बघ परत माझ्या वेळेस.
द्या
बघ बापूराव, तुझ्याकड महिन्याची उधारी झाली आहे 750 रुपये आहे तुझ्याकड.
देतो, पाहून द्या पैसे दे.
हो दे, हो दे, किती बी हो दे.
हा बघा, असू द्या,
तुझा वायदा संपून गेलाय.
हे घ्या
काय आणलंय
पैसे दिल्यावर द्या परत. घ्या.
घ्या तुम्ही, घ्या शेठजी.
थोरात?
अहो घेतलं पाहिजे म्हणे. थोरात बोलताय काय?
अरे बोरमाळ आहे,
या
असू द्या ना, आपला
जाऊ द्या.
पण
असू दे की.
माल दिलाय.
बरं का, महिनाभर बोलायचं नाही का?
बघ घे, किती पाहिजे तुला?
हा
आता असं करून आता बसूनच बेस.
बसा बसा.
आता काय व्याज? बसा बापूराव पाटील बसा.
माल चांगला आहे.
पहिल्या दाराचा माल असतो या अड्ड्यावर माल काय वाईट आहे तो.
बसा खाली बसा.
घ्या तुम्ही, तुम्ही घ्या.
हा घ्या नको म्हणा, तुम्ही आहे. दुसरं येतोय की.
अरे माल बाकी माल तुम्ही आणताय बरं.
भीमराव, पैसा फुकट घ्यायचा नाही कोणाचा.
हा नाही बरोबर आहे की ती बरोबर आहे.
माल बी तसा आणि पैसा तसाच रोख आम्ही घेतो, कळलं का? उधार द्यायची ताकद आणि घ्यायची ताकद आहे आमच्यात.
माल आता बापूराव बोलायचं म्हणजे एवढंच,
हा.
काय
जीवाचं जीवलग मित्र आपण गावात. आता गावात आपण म्हणजे तरुण मंडळ, गावाचा विकासच झाला पाहिजे.
हो कधी बी विकास करणार बहादर.
आपल्या आईबापांनी काय कमावलं ना आपण काय कमवायचं, आपण सुद्धा नाव कमवूनच मरायचं.
हा मारायचं नाही, गाव सुधारणा करायचं, गाव सुधारायचं.
आता एक काम करूया, गरीब लोकांनी घरदारे दिली पाहिजे.
मी देतो.
आम्ही आहे की समर्थ, हा तुमचा मला आधार पाहिजे.
शाबास. आधार, आधार पाहिजे. माझा आहे आधार.
आपल्याला पार्टी धरायची नाही कुणाची.
अजून थोडी टाक,
बापराव पाहिजे काय अजून?
महिनाभर बोलायचं
द्या द्या द्या.
घे घे घे.
नाही. थोडे टाक, थोडे टाक.
बापूराव, पैसे लय झालं बरं का.
हो द्या बोरमाळा की दिली तुम्हाला.
दिले जरा पैशाला काय,
ए भीमा, हे इकडे घ्या अजून एक ग्लास तुला बी.
हा
अरे आम्हाला कुणाचा नको.
पैशाला कोंबडी खात नाही.
ए आम्ही पाटील माणसं, पैशाला कमी आहे, तिजोरी पैशाने गच भरली.
पैसे देताय तुम्ही.
आला का एका तुकड्यातनं कांदा निघाला तर तुझं पैसे भागून जात.
हा
आणि तू काय सांगतोयस मला? हो ए
बापूराव, आता आपण मूळ विषयाला हात घालू.
कोणाला मुळे यात उठले मग?
तसं नाही हो, जमिनीबद्दल बोलायचं आहे.
हा
तुम्ही एक काम करा, ती खालच्या एकरातला हिरवागार माळा आहे ना, तेव्हा लय दिवसाची इच्छा आहे माझी, माझीच नव्हं माझ्या म्हातारीची इच्छा होती.
हा मग
तुम्हाला पैशाला काय, पैशाला तोटा आहे काय, उद्याच बँकेतनं पैसे काढून आणतो,
पैसे माझ्याकडले आहेत.
उद्याच जमिनीचा कागदपत्र करायचं.
छावण्यांना ऊस गेल्याला त्याचं रुपये आले तर मला लय.
बापूराव.
बघ.